नमस्कार, मी SR PAWAR आणि मी काही विषय या ठिकाणी मांडतो आणि प्रत्येक विषय मांडताना त्याच्यामधली सत्य बाजू काय आहे ते शोधण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. कारण आपल्या भारत देशाचं एक ब्रीदवाक्य आहे, ते आहे सत्यमेव जयते. त्याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो, खऱ्याचा विजय होतो, खोट्याचा कधीही विजय होत नाही. खोट्याचा विजय होताना आपल्याला वाटत जरी असेल तरी ज्याची बाजू सत्य आहे त्यांनी थांबायला हवं, थोडासा धीर धरायला हवा. कारण थोडा धीर धरल्यानंतर शेवटी विजय हा सत्याचाच होतो. त्यामुळे आपण सर्वांनीसुद्धा सत्याच्याच बाजूने असलं पाहिजे, खऱ्याच्याच बाजूने असलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडत असतात त्यामध्ये खरोखर सत्य गोष्टी काय आहेत ह्या शोधण्याचा आपणही प्रयत्न केला पाहिजे. माझाही तसाच प्रयत्न आहे आणि माझा आजचा जो विषय आहे त्यामध्ये सुद्धा सत्य बाजू काय आहे हेच मी शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. <clears throat> त्याचा मुद्दा असा आहे की कुठेंना खरोखर कुठल्या अडचणी येत आहेत आणि कुठे कुठल्या अडचणींमुळे अजूनही लोकांचे पैसे देऊ शकलेले नाही, हाच विषय आहे. आणि या विषयामधून आपण त्यांना येणाऱ्या कुठल्या कुठल्या अशा अडचणी आहेत या शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माझा पहिला मुद्दा असा आहे की त्यांच्या तोंडून अनेक वेळा RBI या बँकेचं नाव आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे. RBIमधूनही त्यांना कदाचित त्या खऱ्या असतील, काही त्रुटी असतील, त्या त्रुटीमुळे त्यांना काही कागदपत्रांची मागणी केली जात असेल आणि ते त्या पद्धतीनं काही सादरही करत आहेत वेळोवेळी. तर RBIमधून अनेक वेळा त्यांना अनेक प्रकारची कागदं, अनेक प्रकारच्या गोष्टी विचारल्या जात आहेत, मागितल्या जात आहेत, ते कुठे सादर करत आहेत किंवा त्यांची जी टीम आहे ती त्या ठिकाणी सादर करत आहे. ज्या त्रुटी काढल्या जात आहेत त्याही सोडण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे RBI आणि RBIच्या माध्यमातून ज्या काही त्रुटी निघत आहेत ही फार मोठी अडचण कुठेंना आत्ता आहे. त्यांच्या सगळ्या अडचणी सोडवल्याशिवाय किंवा RBIने काढलेल्या त्रुटी त्या दूर केल्याशिवाय RBI fund देणार नाही हेही आपल्याला माहीत लक्षात येत आहे, ते सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे RBI हा फार मोठा घटक आत्ताच्या या संपूर्ण या प्रोसेसमध्ये आहे. जोपर्यंत RBIच्या सर्व त्रुटी कुठे आणि त्यांची टीम पूर्ण करत नाही, त्यांची सगळी कागदपत्रं सादर करत नाही, RBIचे जे नियम असतील त्या नियमात हे सगळं बसत नाही, तोपर्यंत फंड उपलब्ध होण्याचा कुठलाही मार्ग उपलब्ध नाही हे आपण सगळेजण जाणता. आता पहिला मुद्दा होता RBI आणि RBIच्या संदर्भाने त्यांना येणाऱ्या अडचणी. दुसरा असा आहे की या संपूर्ण प्रकारात काही राजकीय हस्तक्षेप आहे का या दृष्टीने सुद्धा खाजगीमध्ये चर्चा होताना फार दिवसापासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे काहीतरी राजकीय कुणी अडथळा करू पाहत आहे का हा सुद्धा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कारण एक पतसंस्था आहे, त्या पतसंस्थाच्या माध्यमातून त्यांनी काही उद्योग सुरू केलेले आहेत आणि उद्योगाची तपासणी होत असताना उद्योगाची तपासणी झाल्याबरोबर यांच्या सगळ्याच्या सगळ्याच जे पतसंस्थेच्या शाखा आहेत त्या सर्व अडचणीत आलेल्या आहेत आणि एवढ्या मोठ्या <clears throat> उद्योगांचा मालकही स्वतः अडचणीत येत आहे. तो अनेक वेळा जनतेसमोर येत आहे, हतबल होऊन येत आहेत. याचा अर्थ हे प्रकरण काहीतरी खूप मोठं असल्याशिवाय सुरेश कुटे इतके हतबल होताना आपल्याला दिसलेले नाही, दिसत नाही. त्यामुळे काहीतरी राजकीय हस्तक्षेप आहे का, राजकीय हस्तक्षेपामुळेच हा एवढा वेळ लागत आहे का, अशा पद्धतीची चर्चा ही सर्वसामान्य जनतेमध्ये आहे आणि ती गेल्या 7-8 महिन्यांपासून आहे. ती काय आज सुरू झाली म्हणजे असा याचा अर्थ असा नव्हे, तर ती 7-8 महिन्यांपासून चर्चा आहे. याच्यामध्ये काहीतरी राजकीय हस्तक्षेप होत आहे. तो कुठल्या गटाकडून होतोय, कुठल्या पक्षाकडून होतोय हे महत्त्वाचं नाही, परंतु राजकीय हस्तक्षेप होतोय का, तर जनतेला असं वाटत आहे की होय, याच्यामध्ये काहीतरी राजकीय हस्तक्षेप होतोय आणि या राजकीय हस्तक्षेपामुळे जे पैसे मिळण्याचा जो कालावधी आहे तो अजून लांबत आहे. <clears throat> त्याचबरोबर राजकीय हस्तक्षेप जर अजिबात कसला नसताच तर मग मला असं वाटतं की कुटेंनी कुठल्या तरी एका पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा कसलाही संबंध आला नसता. परंतु जेव्हा त्यांच्यावरती काही आर्थिक विभागाच्या काही कारवाया झाल्या, त्यानंतर सुरेश कुटेंच्या पतसंस्थेवरती आरोप प्रत्यारोप व्हायला लागले, लोकांचा विश्वास उडाला, लोकांनी पैसे मागायला सुरुवात केली, लोक सगळे तिथं हजर झाले, सगळ्या शाखा बंद पडल्या, त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध लादले गेले आणि लोकांचे पैसे गुंतून पडले. त्याच्यानंतरच्या काही काळातच सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी श्रीमती अर्चना कुटे यांनी भाजपा या पक्षामध्ये प्रवेश केला, हे आपण सगळेजण जाणता. मग सुरेश कुटे यांचा हा जो उद्योग समूह आहे जो गेल्या 7-8 वर्षात एवढा डेव्हलप झालेला आहे, त्यांची अशी काही उत्पन्न आहेत की संपूर्ण ते देशभर विकली जात आहेत, देशभर त्याची चर्चा आहे. एवढं सगळं असताना सुरेश कुटेंनी आजपर्यंत कुठल्याही पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला नव्हता. मग तो अडचणीत आल्यानंतरच का केला हा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळेच आपण असं निश्चितपणे म्हणू शकतो की याच्यामध्ये काही ना काहीतरी राजकीय हस्तक्षेप आहे. राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अशा कुठल्या एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करणार नव्हत्या. त्यांनी प्रवेश केलेला आहे, प्रवेश करूनही आता 7-8 महिने झालेले आहेत. मग आता नेमकं राजकीय हस्तक्षेप नेमका ज्या पक्षात त्यांनी प्रवेश केला तिथून होतोय की विरोधकांकडून होतोय, हा खरं म्हणजे संशोधनाचा भाग आहे. त्याच्या खोलामध्ये जी लोकं त्यांच्या जवळची आहेत त्यांना निश्चितपणाने हे सगळं प्रकरण माहीत आहे, परंतु अशा दृष्टीने त्यांनी आत्तापर्यंत कधीही ती बाजू जगासमोर आणलेली नाही, त्यांच्या जवळच्या कुठल्याही व्यक्तीने आणलेली नाही. उलट अर्थी राजकीय हस्तक्षेप, पक्षप्रवेश याविषयी त्यांनी जेवढं जास्त दडपून ठेवता येईल किंवा ते बाजूला ठेवता येईल असाच पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे, हे सुद्धा आपण जाणता. त्यामुळे भाजपामध्ये त्यांचा प्रवेश झाला खरा, परंतु त्याचे कारणं किंवा त्याचं विश्लेषण हे पुढे आलं नाही. परंतु एक गोष्ट खरी, याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे का आपण निश्चितपणे म्हणू शकतो आणि जनतेमध्ये सुद्धा हीच चर्चा आहे की राजकीय हस्तक्षेप झाल्याशिवाय त्यांनी कुठल्या तरी एका पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही.
तर हाही अडचणीचा भाग आहे. राजकीय हस्तक्षेप याच्यामधून सुद्धा काही अडचणी त्यांना निर्माण होत असाव्यात, त्यामुळे सुद्धा पैसे मिळण्यास विलंब होत आहे. त्याच्यानंतर पुढचा अजून एक भाग आहे की 4 तारखेला लोकसभेचा निकाल लागला. कुठल्या तरी एखाद्या पक्षाला भरपूर प्रोत्साहन मिळालं किंवा त्यांच्या भरपूर जागा निवडून आल्या, कुठल्या तरी एका पक्षाच्या महाराष्ट्रात विशेषतः जागा पडल्या, त्यामुळे सुद्धा त्याचा सुद्धा या संपूर्ण प्रक्रियेवर परिणाम झाला आहे का असं सुद्धा प्रश्नचिन्ह पडण्यास वाव आहे. त्याचं कारण असं की 4 तारखेला निकाल लागला आणि त्याच्यानंतर अगदी 1-2 दिवसातच सुरेश कुटेंना पकडण्यात आलं. पोलीस केस होऊन बरेच दिवस झाले होते, त्याच्यावरती कुठलीही कारवाई अजून झालेली नव्हती, परंतु लोकसभेचा निकाल लागला, जो कोणाच्या तरी विरोधात गेला, कोणाच्या तरी बाजूने आला आणि मग त्यांच्यावरती कारवाई त्यामुळे तर झाली नाही ना, अशी सुद्धा चर्चा सध्या जनतेमध्ये आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी त्यांना अडचणीच्या आहेत आणि त्या अडचणीमुळेच मग ते RBIचं काही त्रुटी काढत असतील तो एक मुद्दा आहे, राजकीय हस्तक्षेप आहे, त्यांचा भाजपामध्ये प्रवेश आहे, लोकसभेचा निकाल आहे, या सगळ्या बाबींचा त्यांच्या या कामामध्ये अडथळा निर्माण होत आहे का, अशा पद्धतीची चर्चा जनतेमध्ये आहे, लोकांमध्ये आहे. मला असं वाटतं की अशा पद्धतीचं जर वातावरण असेल तर ते फार गंभीर आहे, चुकीचं आहे. कारण जो पैसा गुंतून पडलेला आहे तो सर्वसामान्य लोकांचा आहे, याच्यामध्ये गोरगरीब आहेत, त्यांची काही अडचणी आहेत, कोणाचं लग्न आहे, घरामधलं लग्न आहे ते थांबलेलं आहे, कोणाचं आजारपण आहे, आजारपणामध्ये सुद्धा पैसे मिळायला अडचण येत आहेत, कोणाच्या काही खरेदी असतील, कोणाचे काही शिक्षण असतील, कोणाचे काही प्रवेश असतील, अशा पद्धतीचे फार सर्वसामान्य जनतेचे हे प्रश्न आहेत आणि त्यांच्यासाठी हे प्रश्न फार मोठे असतात आणि त्यामध्ये त्यांच्या आयुष्यात त्यांनी कमवलेला हा पैसा, साठवून ठेवलेला पैसा जर त्यांना मिळू शकत नसेल तर ही फार गंभीर बाब आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सुरेश कुटेन इतकी जबाबदारी त्याही लोकांची आहे. जर ते कुणी असे त्यांना अडथळा आणू पाहत असतील तर त्यांचीही जबाबदारी आहे की तुम्हाला अडचणीत आणण्यासाठी इतर अनेक जागा असू शकतील, राजकारण करण्यासाठी इतर अनेक जागा असू शकतील, परंतु अगदी गोरगरीब लोकांचा जर याच्यामध्ये पैसा गुंतून पडत असला तर मला असं वाटतं की कुटेंना जेवढं म्हणून सहकार्य करणं शक्य आहे ते सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. कुटेंना सहकार्य याचा अर्थ गोरगरिबांना सहकार्य आहे, ठेवीदारांना सहकार्य आहे, अशा अँगलने आपण बघितलं पाहिजे. ही एक पॉझिटिव्ह गोष्ट मी आपल्यासमोर मांडलेली आहे, सत्य गोष्ट मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, सत्य यातलं शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपणही सगळ्यांनी अशाच पद्धतीने त्याच्यामध्ये नेमकं पॉझिटिव्ह काय आहे अशा दृष्टीने विचार करून कुटेंना बाहेर आल्यानंतर थोडंसं सहकार्य ज्यांना ज्यांना शक्य असेल ते ज्यांच्याशी संबंधित असतील त्यांनी करून जनतेचा पैसा कसा उपलब्ध होईल या दृष्टीने बघावं, अशा पद्धतीचा एक वेगळा विषय मी या ठिकाणी मांडलेला आहे. माझा हा मुद्दा आपल्याला खरोखर जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याही लोकांपर्यंत पाठवा जे चिंतेत आहेत, जे काळजीत आहेत, त्यांचे पैसे गुंतलेले आहेत, त्यांना निदान थोडासा सपोर्ट मिळेल, त्यांना एक पॉझिटिव्हिटी येईल आणि जे निगेटिव्ह वातावरण तयार झालं आहे ते थोडंसं कमी होईल. या दृष्टीसाठी का होईना पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.